विद्यार्थी मित्रांनो, scholarship परीक्षेमधील महत्त्वाचा घटक punctuationmarks, त्यामध्ये capitalisation, comma, full stop, questionmark, apostrophe, exclamatorymark, commas याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. तर पहिला मुद्दा आहे capitalisation. Capitalisation म्हणजे वाक्यात किंवा शब्दात कॅपिटल अक्षरांचा वापर करणे. याच्यासाठी काही नियम आहेत, ते नियम आपण समजावून घेऊयात. पहिला नियम आहे, कोणत्याही वाक्याचे पहिले अक्षर कॅपिटल लिहितात. जसे की my name is Rahul, where are you going. दुसरा नियम आहे, सण, भाषा, विशेष नामं म्हणजे प्रॉपर नाऊन यांचं पहिलं अक्षर कॅपिटल असतं. जसं की आपण सण साजरा करतो दिवाळी, दसरा, यांचं पहिलं अक्षर कॅपिटल असतं. त्यानंतर कोणत्याही वाक्यात आय आणि गॉड या शब्दांचे पहिले अक्षर नेहमी कॅपिटल असते, मग ते वाक्यात कोठेही असोत. त्यानंतर चौथा नियम आहे, नद्या, पर्वत, खंड, गाव, राज्य, देश, राष्ट्रीय सण, त्याचबरोबर दिवस, महिना यातील पहिले अक्षर नेहमी कॅपिटल लिहायचं असतं, कारण की प्रॉपर नाउन्स आहेत. जसं की Ganga, Himalaya, Goa, India, Republic Day, Monday असं. त्याचबरोबर पाचवा नियम आहे, पदव्या, पारितोषिके इत्यादी यांचे अक्षर नेहमी कॅपिटल लिहितात, जसे की सर, पद्मश्री अवॉर्ड अशा प्रकारे. पुढचा नियम आहे, शब्दांच्या संक्षिप्त रूपातील प्रत्येक पहिले अक्षर कॅपिटल लिहितात. जसं की आपण नाव लिहिताना सुद्धा लिहितो B A, B Com, P H D, B S C, S S C इत्यादी. त्यानंतर आता आपण फुल स्टॉप पाहूया. फुल स्टॉप म्हणजे पूर्णविराम. वाक्याच्या शेवटी पूर्णविराम देतात, जसं की he is a boy. दुसरा नियम आहे यामध्ये आज्ञार्थी वाक्याच्या शेवटी पूर्णविराम देतात. उदाहरणार्थ कम ऑन, कम इन. त्याचबरोबर संक्षिप्त रूपे वापरल्यानंतर पूर्णविराम देतात, जसं की B A, bachelor of arts. चौथा नियम आहे, नामाच्या आद्याक्षरासमोर पूर्णविराम देतात, जसं की एम व्ही पाटील, जसं की एम पूर्णविराम आणि व्ही पूर्णविराम आणि त्याचं पुढं नाव. त्यानंतर पुढचं आहे comma. आता या याचे comma म्हणजे स्वल्पविराम. एका जातीचे अनेक शब्द एका जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास comma म्हणजे स्वल्पविराम देतात. उदाहरणार्थ राधा, जया, कपिल, कुमार असं.
एखाद्याला उद्देशून बोलल्यानंतर comma दिला जातो. जसं की Suman, take this pen. Yes, no, of course यानंतर सुद्धा काय दिला जातो? comma दिला जातो. त्यानंतर पुढे आहे questionmark. प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह देतात, म्हणजेच questionmark देतात. जसं की where are you going, what's your name असे. त्यानंतर आहे exclamatorymark म्हणजे उद्गारवाचक चिन्ह. मनातील भावना व्यक्त करणाऱ्या वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह वापरतात. जसं की wow, very nice, what a beautiful rose असं. यानंतर apostrophe आहे, म्हणजेच षष्टीदर्शक चिन्ह. आता हे वापरत असताना एक नियम आहे. संक्षिप्त रूप करताना जोडलेल्या शब्दातील वगळलेले अक्षर दाखवताना apostrophe हे चिन्ह वापरतात. जसं की I would चं अशा प्रकारे वापरायचं, आय विलचं अशा प्रकारे, डज not अशा प्रकारे. त्यानंतर पुढचं आहे colon म्हणजेच अर्धविराम. वस्तू अथवा नावे दाखवण्यासाठी अर्धविराम या चिन्हाचा वापर होतो. जसं की my favourite subjects English, math, science. त्यानंतर आहे semicolon म्हणजेच अर्धविराम. दोन लहान वाक्य अधिक जवळून संबंधित असल्यास ती अर्धविराम चिन्हाने दाखवली जातात. जसं की I don't like him, not at all. त्याचबरोबर दुसरं वाक्य we play cricket, we also played football. त्यानंतर इन्व्हर्टेड कोमाज म्हणजेच अवतरण चिन्ह. एखाद्या व्यक्तीच्या तोंडचे वाक्य डबल इन्व्हर्टेड कोमाज या चिन्हाने तर वाक्यातील महत्त्वाचा शब्द दाखवण्यासाठी सिंगल इन्व्हर्टेड comma हे चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ oh yes you can said the uncle, he said come on boys अशा प्रकारे. त्याचबरोबर पुढचं आहे एकवचनी किंवा अनेकवचनी नामाच्या षष्टी विभक्ती म्हणजे चाचीचे प्रत्यय दाखविताना त्याचा काय केला जातो, वापर केला जातो. बॉईज पेन, काऊज काल अशा प्रकारे. तर हा scholarship परीक्षेतला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, तो आज आपण अभ्यासलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर.